नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी तुमच्यासमोर शाहू महाराजांची काही कार्ये मांडणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायलाही विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओजचे अपडेट नेहमी मिळत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. शाहू महाराजांची कार्ये. शाहू महाराज हे केवळ एक राजा नव्हते, तर समाजसुधारक होते. त्यांनी समाजातील दुर्बल घटकांच्या उन्नतीसाठी खूप काम केले. शाहू महाराजांचे हे कार्य आजही समाजासाठी प्रेरणादायी आहे. त्यांच्या कार्याची ओळख आजही समाजात कायम आहे. शाहू महाराजांची काही महत्त्वाची कार्ये. पहिलं, मोफत शिक्षणाची सुरुवात. शाहू महाराजांनी कोल्हापूर राज्यात सर्वांसाठी मोफत प्राथमिक शिक्षण सुरू केले, ज्यामुळे समाजातील गरीब आणि मागासवर्गीयांना शिक्षणाची संधी मिळाली. दुसरे, अस्पृश्यता निवारण. त्यांनी अस्पृश्यता संपवण्यासाठी कठोर पावले उचलली आणि सर्व जाती धर्माच्या लोकांना समान अधिकार मिळवून दिले. तिसरे कार्य आहेत आरक्षण धोरणाची सुरुवात. शाहू महाराजांनी मागासवर्गीयांसाठी सरकारी नोकऱ्या आणि शिक्षणात आरक्षणाची योजना सुरू केली, जी नंतर भारताच्या संविधानात समाविष्ट झाली.
त्यांचे चौथे कार्य होते महिलांच्या हक्कांसाठी कार्य. त्यांनी महिलांच्या शिक्षणाला प्रोत्साहन दिले आणि स्त्रियांना त्यांच्या हक्कांसाठी लढण्याची प्रेरणा दिली. पाचवे, शेतकऱ्यांसाठी सुधारणा. शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी त्यांनी जमिनीचे पुनर्वाटप केले आणि शेतीच्या सुधारण्यासाठी अनेक योजना राबविल्या. त्यांचे सहावे कार्य होते सामाजिक न्याय. त्यांनी सामाजिक न्यायासाठी अनेक सुधारणा केल्या, ज्यामुळे मागासवर्गीयांना समाजात समान वागणूक मिळू लागली. सातवे कार्य होते धर्मनिरपेक्षता. शाहू महाराजांनी सर्व धर्मांना समान मान्यता दिली आणि आपल्या राज्यात धर्मनिरपेक्षतेला प्रोत्साहन दिले. त्यांचे आठवे कार्य होते कला आणि संस्कृतीचा विकास. शाहू महाराजांनी आपल्या राज्यात कला, संगीत आणि साहित्याचा विकास केला, ज्यामुळे कोल्हापूर एक सांस्कृतिक केंद्र बनले. त्यांचे नववे कार्य होते रुग्णसेवा. शाहू महाराजांनी आपल्या राज्यात रुग्णालय आणि औषधालय स्थापन केले, ज्यामुळे सामान्य जनतेला आरोग्य सेवा मिळाली. त्यांचे दहावे कार्य होते औद्योगिक विकास. शाहू महाराजांनी आपल्या राज्यात औद्योगिक विकासासाठी प्रयत्न केले. त्यांनी छोटे उद्योग आणि कारखाने सुरू केले, ज्यामुळे स्थानिक लोकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध झाल्या.
Shahu Maharaj हे एक महान समाज सुधारक आणि लोकहितवादी राजा होते, ज्यांची कार्ये आजही समाजात आदर्श मानले जाते. धन्यवाद. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.